नमस्कार सर्वांना. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. घरोघरी घटस्थापना, आईची पूजा, आरती आणि उपासना सुरू झालेली आहे. घरात मंगलमय आणि पवित्रमय असं वातावरण आहे. अशा याच्यामध्ये माझ्यासारख्या कवीसाठी आई जगदंबेच्या कृपेने कविता लेखनाची स्फूर्ती मिळत राहते आणि या नवरात्राच्या निमित्ताने आजच लिहिलेली ही नवी भक्ती कविता आई जगदंबेच्या चरणी मी अर्पण करतोय. तुम्हाला ही कविता आवडल्यास हा व्हिडिओ जरूर तुमच्या परिवारात, मित्र परिवारात शेअर करा आणि हे या रचनेतून तुम्हाला गावोगावीच्या आईचं दर्शन घडेल अशी ही रचना आहे. तर सादर करतो आई जगदंबेच्या चरणी अर्पण केलेली नवरात्र निमित्ताने ही खास भक्तिरचना, नवरात्रीचा उत्सव. नवरात्र उत्सव सुरू झाला, आईच्या दर्शनाने आनंद झाला. नवरात्रीचा उत्सव सुरू झाला, आईच्या दर्शनाने आनंद झाला. अंबेजोगाईला आई योगेश्वरी, अंबेजोगाईला आई योगेश्वरी, वसे श्री महालक्ष्मी करवीर नगरी, वसे श्री महालक्ष्मी करवीर नगरी. स्मरण करावे सदा हो मनोमनी, स्मरण करावे सदा हो मनोमनी, तुळजापूर निवासी आई भवानी, तुळजापूरवासी आई भवानी. नवरात्री आईचा जागर करावा, नवरात्री आईचा जागर करावा, भक्त रक्षक आईचा आठव करावा, भक्त रक्षक आईचा आठव करावा. निसर्गरम्य ठिकाण माहूर खास, निसर्गरम्य ठिकाण माहूर खास, आई रेणुका मातेचा इथे हो निवास, आई रेणुका मातेचा इथे हो निवास. जावे सप्तशृंग गडावरी, जावे सप्तशृंग गडावरी उत्सवात, माता सप्तशृंगीचा उत्सव हो खास, माता सप्तशृंगीचा उत्सव हो खास. आईच्या नावाचा जागर गोंधळ, आईच्या नावाचा जागर गोंधळ, दरबारात आईच्या भक्त येती सकळ, दरबारात आईच्या भक्त येती सकळ. अमरावतीला उत्सव अफाट सुंदर, अमरावतीला उत्सव अफाट सुंदर, आईच्या भक्तांचा येतो महापूर, आईच्या भक्तांचा येथे येतो महापूर.
सकलांचे मंगल व्हावे प्रार्थना करावी, सकलांचे मंगल व्हावे प्रार्थना करावी, अरुणदास कवीला हीच बुद्धी व्हावी, अरुणदास कवीला हीच बुद्धी व्हावी. आई अंबाबाईच्या चरणी आज नवरात्र आरंभी नवरात्र उत्सवाची ही भक्ती कविता सादर केली. या माझ्या कवितेतून मी आपल्याला नवरात्र निमित्ताने आपल्या अंबाबाईच्या वेगळ्या वेगळ्या देवस्थानाचं, निवासस्थानाचं आपल्याला दर्शन घडवून आणलं. आणि ही कविता लिहिताना मला अंबाबाईच्या दर्शनाचा भास होत होता आणि हाच भास माझ्या कवितेतून, माझ्या शब्दातून तुम्हाला घडवण्याचं मी यथाशक्ती प्रयत्न आई अंबाबाईच्या, महालक्ष्मी अंबाबाईच्या कृपेने करतो आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली? अंबाबाईच्या चरणी ही सेवा आपल्या साक्षीने रुजू करतोय. गोड मानून घ्यावी. मित्रमंडळींनाही हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि चॅनलला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. नवरात्री उत्सवात अजून आपल्यासाठी आई अंबाबाईच्या चरणी अर्पण केलेल्या नवीन नवीन रचना घेऊन येत आहे. हा उत्सव जागर, अंबाबाईचं नामस्मरण आपण सगळे करूया, जेणेकरून सगळ्यांची रक्षण करते अंबाबाई आपल्या सगळ्यांचं शुभ मंगलमय आपल्या इच्छा कामना पूर्ण करो, ही आपली प्रार्थना सफळ संपूर्ण होईल. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. अंबाबाईच्या चरणी नवी रचना अर्पण करण्यासाठी घेऊन येईल. नमस्कार. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.